हिंदू संस्कृतीतील अत्यंत पवित्र महिना म्हणून श्रावण महिन्याला ओळखलं जातं. आजच्या शुक्रवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली. आगामी महिनाभर अनेक सण, उत्सव, व्रतवैकल्य असणार आहेत, तर सर्वच शिवमंदिरात गर्दी राहणार आहे. श्रावण महिना म्हणजे निसर्गाला सुद्धा जणू भरती येते आणि हिरवीगार सृष्टी सौंदर्याचं लेणं घेऊन येते.
हिंदू धर्मातील पवित्र अशा श्रावण महिन्याला आजपासून सुरुवात झाली आहे. या महिन्यातील श्रावण सोमवार आणि शुक्रवार यांना धार्मिकदृष्ट्या अधिक महत्त्व येतं. श्रावण सोमवारी ठिकठिकाणच्या महादेव मंदिरात भाविकांची गर्दी होते. या निमित्तानं व्रतवैकल्य, उपास तापास केले जातात. अनेक जण श्रावण महिन्यात अखंड शिवपूजन, शिवमूठ तांदूळ अर्पण करणं असे विधी देखील करतात. यंदाच्या श्रावण महिन्यात चार सोमवार येत आहेत. अठ्ठावीस जुलै रोजी पहिला श्रावण सोमवार आहे. या दिवशी तांदूळ तर चार ऑगस्टला दुसऱ्या सोमवारी तीळ, अकरा ऑगस्टच्या तिसऱ्या श्रावण सोमवारी मूग आणि अठरा ऑगस्टच्या चौथ्या सोमवारी जवस असं धान्य शिवाला अर्पण केलं जातं. अनेक जण श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजेसह विविध धार्मिक विधी करतात. त्यामुळं संपूर्ण श्रावण महिना धार्मिक आणि श्रद्धापूर्वक वातावरणात असतो. त्याचवेळी निसर्गसुद्धा बहरलेला असतो. श्रावणात ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळतो.